मोठी बातमी येते Nandurbar मधून. इथे अतिशय क्षुल्लक कारणावरनं राडा झालाय आणि दगडफेकही झाली आहे. रिक्षानं तरुणाला धडक दिल्यानं दोन गटात हा राडा झालेला आहे. पोलिसांकडनं अश्रुधुराच्या नळकांड्या इथे फोडण्यात आल्या. नंदुरबार शहरामध्ये तणावपूर्ण शांतता सध्या पाहायला मिळते. एका क्षुल्लक कारणावरनं दोन गटामध्ये राडा झालाय आणि त्यानंतरची ही स्थिती आपण पाहतो.
अँटी सोशल एलिमेंट्सनी पत्थरबाजी करण्याचा प्रयत्न केला. बंदोबस्त सकाळपासून आमचा लागलेला होता. एक वेगळी घटना सकाळी घडण्यामुळे तर पूर्ण जे सिच्युएशन आहे त्याला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी जास्त वेळ नाही लागला आणि कुठल्याही प्रकारची अतपावेतो नंदुरबार पोलीसकडे अशी कुठल्याही प्रकारची रिपोर्टिंग नाही आहे ज्यामध्ये कोणी जखमी किंवा इंजर्ड आहे. सर्व सिच्युएशन शांत आहे. संध्याकाळी जे काही स्टोन पेल्टिंग झाली त्याच्या मागे प्रथमदर्शनी असं दिसते की काही लोकांनी विनाकारण अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला. तर काही आरोपी आम्ही आमच्या ताब्यात सध्या आहे आणि बाकी उर्वरित आरोपींचा आम्ही शोध घेत आहे.
आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. पोलिसांकडनं अश्रुधुराच्या नळकांड्या सुद्धा फोडण्यात आलेल्या आहेत. रिक्षानं तरुणाला धडक दिली आणि त्यानंतर दोन गटात हा राडा झालेला आहे. एका क्षुल्लक कारणानंतर जोरदार दगडफेकही झाली आहे. अधिक माहिती घेऊयात प्रशांत झवेरी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय अधिक माहिती?
निश्चित प्रज्ञा, काल रात्री दोन गटात नंदुरबार शहरात दगडफेक झाली आहे. क्षुल्लक कारणावरनं ही दगडफेक झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. रात्री उशिरापर्यंत पोलिसांनी जे आरोपी होते त्यांना धरपकड करण्यात आली आहे आणि आता शहरात तणावपूर्ण शांतता जी आहे ती निर्माण झाली आहे. प्रज्ञा,
नक्कीच, सध्याची काय स्थिती आहे आणि पोलिसांनी काय आदेश दिलेले आहेत आजच्या दिवसासाठी शहरामध्ये?
पोलिसांनी शांतता राखावी असं आवाहन केलं आहे आणि जे आरोपी आहेत त्यांना पुन्हा सकाळी जे आरोपी आहेत त्यांना कोर्टात हजर करणार आहेत आणि जे अजून उर्वरित आरोपी आहेत त्यांना परत धरपकड करणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रशांत.